हे दुर्गारी संसारी अनाथ देव करुणाई सारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी बोलो आता संकट वारी. जय देव जय देव जय जय देव कोणी माता तुझ्यासे नाही चारी समय बंधू न बोले काही साही मात करता फुलो प्रवाही देतो भक्ताला देतो दासाला घे पावस नाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवती सर्वदे तार संजवनी. जय देव
देव
देशापासून सोडी तुझापासून सोडी कोडी गोपाशा अंबे तुझ वाचून कोण करूया आशा नरहर निंदाला पंतलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सर्वदेश तारे तार संजवनी. जय ओम सर्वमंगले शिवे सर्वासाधिके त्र्यंबके नारायणी नमोस्तुते. बोल भवानी माता की जय. एक मराठा
छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजा सदारदीचा बोल भवानी माता की जय. बोल अंबे की जय. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत मराठा आरक्षण, मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत मराठा आरक्षण. जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
मराठा मराठा कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आज आपल्या
तुळजाभवानीला एकच मागणी केलं की ह्या सरकार आता मोर्चे संपले, आंदोलन संपली, आता एकच आंदोलन राहिले मुंबईचं. आणि आता हे सगळ्याला सरकार काय घाबरत नाही. तुळजा मातेला आम्ही विनंती केली की बा आई तुळजा माता, तू तर सम- समजावून सांग या सरकारला आणि मराठ्यांना आरक्षण दे. ह्याच्यासाठी आम्ही या तुळजाभवानी मातेच्या दरबारात आलो आहे.
विठ्ठलाच्या चरणी माथा टेकून तुम्ही आईला साकडं घातलं, आता पुढचा मार्ग कसा असणार आहे?
हा, आता इथून पुढचा मार्ग आम्ही पुर परळी वैजनाथला जाणार आहे. तिथून औंढा नागनाथ, तिथून मासाहेब जिजाऊ, परत घृष्णेश्वर आणि त्र्यंबकेश्वर, असं राज्यभर आम्ही सगळ्या देवदेवतांना जाणार आहे.
यापूर्वी देखील तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पंढरपुरात येण्यासाठी थांब्यावर केलेला होता.
हा,
पुढील काय भूमिका असणार आहे?
सर बम बम सर व्हॉइसला बम.
नाही, आता जर हे एकोणतीसला नाही दिलं तर पहिल्यांदा कार्तिकी वारी येते. या त्या दोन मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना पहिल्यांदा अडवू आणि येणाऱ्या काळात मुख्यमंत्र्याला शंभर टक्के पंढरपूर येऊ देणार नाही जर आरक्षण नाही दिलं तर आम्हाला. आणि आम्ही नुसतं येऊ देणार नाही म्हणत नाही, आम्ही येऊच देत नाही. मराठ्यांची ही महाराष्ट्रातली दहशत सगळ्या भारताला माहीत आहे. तर आम्ही ठरवलं एकदा येऊ देत नाही तर कुणी मायचा लाल कुणी येऊ द्या, आम्ही त्याला येऊ देणार नाही पंढरपूर.
सत्तावीस तारखेच्या आंदोलनाचं कशा प्रकारे नियोजन तुमच्याकडे आहे?
सत्तावीस तारखेच्या आंदोलनात आम्ही सहभागी होणार आहे. आमचं अठ्ठावीसला आंदोलन संपणार आहे. आम्ही अठ्ठावीसला सर्वजण मुंबईला जाणार आहे.
थेट मुंबई.
जरांगे पाटील तर म्हणाले माझ्यासोबतच मराठा समाजाने मुंबईला यावं म्हणून.
हा, बरोबर आहे की. मग जरांगे पाटील तिकडून येणार. आता पंढरपूरला आम्ही डायरेक्ट आंतरवलीला जाण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट मुंबईला जाणार आहे. बरोबर. हा.
ठीक आहे.